बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप असलेल्या वाल्मिक कराडचं अटक प्रकरण चांगलंच गाजतंय. पण यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री dhananjay munde यांच्यावर विरोधकांनी आरोपांचा हल्लाबोल केलाय. वाल्मिक कराड हा dhananjay munde यांचा निकटवर्तीय आहे आणि बीडमध्ये जी गुंडागर्दी माजली होती किंवा माजली आहे याला वाल्मिक कराड इतकेच dhananjay munde हे जबाबदार आहेत, असे अनेक आरोप विरोधकांनी आणि स्वकीयांनी मुंडेंवर केलेत. नवनवीन आरोप आणि रोज होणाऱ्या राजकीय आरोप प्रत्यारोपांमुळे dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधक आणि महायुतीतील काही नेत्यांकडून सातत्याने होताना दिसते. असं असतानाच मंत्री dhananjay munde 30 जानेवारी रोजी भगवानगडावर पोहोचले. तिथे dhananjay munde यांनी mahant namdev shastri यांची भेट घेतली. यावेळी त्यांच्यात चर्चा देखील झाली होती. त्यानंतर mahant namdev shastri यांनी पत्रकार परिषद घेतली. आता त्यांनी नक्की पत्रकार परिषदेत काय सांगितलं आणि त्यांच्या या वक्तव्यावर राजकारणातील इतर नेत्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, यामुळे dhananjay munde या सगळ्या प्रकरणातून सुटणार का की अजून खोलात जाणार? भगवानगड मुंडेंना इतका जवळचा का आहे आणि ज्यांच्याशी त्यांनी चर्चा केली आहे ते mahant namdev shastri नेमके आहेत तरी कोण? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. पुढे जाण्या अगोदर सबस्क्राईब नक्की करा. भगवानगड पवित्र ठिकाण आहे, इथून राजकारणावर बोलण्याची गरज नव्हती. namdev शास्त्रींना या सगळ्या प्रकरणाची माहिती नसावी म्हणून ते बोलले असतील. dhananjay munde राजकारणासाठी भगवानगडाचा वापर करत आहेत. त्यांनी namdev शास्त्रींना बोलायला भाग पाडलं, पत्रकार परिषद घ्यायला लावली असं दमानिया यांनी म्हटलंय. आता मुळात mahant namdev shastri यांनी नक्की काय म्हटलंय ते थोडक्यात पाहूया. dhananjay munde यांच्याशी माझी 2-2.5 तास चर्चा झाली. मी त्यांच्या मानसिकतेचा आढावा घेतला. सर्व समजून घेतल्यानंतर असं जाणवलं की तो मुलगा राजकीय घराण्यात जन्माला आला आणि सर्व पक्षात त्याचे मित्र आहेत. त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी नसताना त्याला जाणीवपूर्वक गुन्हेगार ठरवलं जात आहे. राजकीय सुडापोटी त्यांच्यावर आरोप सुरू आहेत. या आरोपांमुळे जातीय सलोखा नष्ट होत आहे आणि भगवानगड भक्कमपणे धनंजय मुंडेंच्या पाठीशी आहे, होता आणि राहणार. या प्रकरणात जे गुन्हेगार असतील त्यांचा शोध सुरू आहे. ज्या लोकांनी संतोष देशमुख यांची हत्या केली त्यांची मानसिकता का बिघडली हे मीडियाने का दाखवलं नाही? या प्रकरणाला राजकीय हवा देऊन सामाजिक सलोखा बिघडला जातो आणि dhananjay munde खंडणीवर जगणारा माणूस नाही, त्यांची पार्श्वभूमी ती नाही. dhananjay munde गुन्हेगार नाहीत. आमच्या क्षेत्रात इतका त्रास सहन केला असता तर एखादा व्यक्ती संत झाला असता. dhananjay munde हे गुन्हेगार नाहीत हे 100% सांगू शकतो. मात्र ते गुन्हेगार असल्याप्रमाणे 53 दिवसापासून त्यांच्यावर मीडिया ट्रायल सुरू आहे. मीडियानेही त्यांना सहकार्य करायला हवं असं mahant namdev shastri पत्रकार परिषदेत म्हणाले. यामुळेच आता भगवानगडावरूनच सांगण्यात आल्याने dhananjay munde यांना क्लीन चिट मिळाली आहे का?
त्यांचा आणि भगवान गडांचा संबंध काय? कोण आहेत हे mahant namdev shastri? चला थोडक्यात पाहूया. बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यात सावरगाव आहे. या ठिकाणी भगवानगड आहे. भगवान बाबांच्या नावाने हा गड ओळखला जातो. या ठिकाणी भगवान बाबा वास्तव्याला होते. या गडाला पूर्वी धौम्यगड किंवा धुम्यगड म्हणूनही ओळखले जायचे. मात्र भगवान बाबा या ठिकाणी वास्तव्याला आल्यानंतर त्यांनी या जीर्ण गडाची डागडुजी सुरू केली. त्यामुळे या गडाला भगवान बाबांच्या नावाने ओळखलं जाऊ लागलं. त्यानंतर 1958 मध्ये राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते या गडाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. भगवान बाबा यांचं मूळ नाव आबाजी तुबाजी सानप. ते मूळचे सावरगाव घाट येथील. त्यांनी या धौम्य गडावर येऊन सातत्याने कीर्तन प्रवचन केले. या ठिकाणी त्यांनी दिंडी सोहळ्याची सुरुवात केली. त्यामुळे धौम्यगड हा बीड जिल्ह्याच्या केंद्रस्थानी आला. भगवान बाबांचे निधन 1965 साली झाले. त्यानंतर भीमसेन महाराजांनी गडाची गादी सांभाळली. त्यानंतर 2003 पासून महंत नामदेव महाराज शास्त्री हे गडाचे काम पाहतात. भगवानगड हा एक ऊसतोड कामगारांचा श्रद्धापीठ आहे. तसेच वंजारी समाजाचं धार्मिक स्थळ आहे. राज्यातील सुमारे 45 मतदारसंघ भगवान गडाचे भक्त राहतात. भगवान गडावर पूर्वीपासून लोक येत होते. मात्र दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्यामुळे भगवानगड अधिक चर्चेत आला. गोपीनाथ मुंडे यांच्या राजकारणात जसजसा उदय झाला तसतसं मुंडेंमुळे भगवान गडाचं लौकिकही वाढलं. गोपीनाथ मुंडे यांच्यामुळे pankaja munde आणि dhananjay munde यांचाही भगवान गडाची जवळचा संबंध आहे. त्याचप्रमाणे सर्वच मुंडे समर्थक आणि संपूर्ण वंजारी समाज हे या गडाला त्यांचं दैवत मानतात. mahant namdev maharaj shastri यांच्या वक्तव्यावर आता राजकीय वर्तुळात काय प्रतिक्रिया उमटत आहेत त्यावरही एक नजर टाकूया. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्या एक्स पोस्टवर लिहिलंय की डॉक्टर namdev shastri maharaj यांनी dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांचे समर्थन करणे अत्यंत दुर्दैवी आहे. भगवान गडासारख्या पवित्र ठिकाणावरून अशा गुन्हेगारी वृत्तीचे समर्थन आणि पाठराखण होणे ही समाजासाठी अत्यंत घातक गोष्ट आहे. कधी काळी आपण भगवानगड राजकारणापासून मुक्त करण्याची शपथ घेतली होती आणि आज निष्पाप लोकांचे बळी घेणाऱ्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या dhananjay munde आणि वाल्मिक कराड टोळीचे समर्थन करतात ही मनाला न पेटणारी गोष्ट आहे. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे या वक्तव्यावर व्यक्त झाले. काय म्हणाले ते? तर मी महंतांवर बोलू शकत नाही, ते कुणाला भीत नाहीत, पण त्यांनी कुणी एकाची बाजू सांगितली असेल तर ते बोललेही असतील. एक संस्कारी पिढी घडवणारे, समाज घडवणारे हे namdev shastri आहेत. त्यांच्याकडे जाणाऱ्यानेच त्यांना शिकवलं असेल. खून, चोरी, छेडछाडी करणाऱ्यांबद्दल ते असं बोलतील असं वाटलं नाही. त्यांना दोष देता येणार नाही, कारण जो गेला आहे त्याला कुठं कुठं हात पसरावे हेच कळेना.
मरण पुढे दिसल्यानंतर असंच होतं. समाज कुठलाही असो, एवढी विकृत घटना पाठीशी कोणीही घालणार नाही. फक्त धनंजय मुंडेंची टोळी सोडली तर इतर कोणी समर्थन करणार नाही. वंजारी समाजाला या गोष्टी मान्य नाहीत, अशा लोकांना समाज पाठीशी घालणार नाही, महंत सुद्धा त्यांना पाठीशी घालणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आता dhananjay munde यांच्यावर लावण्यात आलेले आरोप आणि त्यावरून चाललेली मीडिया ट्रायल हे राजकीय दृष्ट्या आणि सामाजिक दृष्ट्या महत्वाची बाब आहे. आता भगवानगडावरील महंत नामदेव महाराज शास्त्री यांनी मुंडेंच्या बाजूने दिलेले वक्तव्य काही प्रमाणात त्यांच्या समर्थनार्थ जात असले तरी या प्रकरणाचे भविष्यात काय परिणाम होऊ शकतात हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय. भगवानगड हा परळी, बीड यांसारख्या भागातील लोकांसाठीचा श्रद्धास्थान केंद्र. त्याचप्रमाणे mahant namdev shastri यांनी dhananjay munde यांना केलेला सपोर्ट हा वंजारी समाजावर मोठा प्रभाव टाकू शकतो, कारण dhananjay munde स्वतः वंजारी समाजाचे आहेत. वंजारी समाजाचा पाठिंबा dhananjay munde यांना मिळू शकतो. पण इथे हेही लक्षात घेणं महत्त्वाचं ठरतं की महंतांचं वक्तव्य स्थानिक पातळीवर प्रभाव टाकू शकतं, पण राज्यव्यापी किंवा राष्ट्रीय पातळीवर माध्यमे त्याला कितपत गांभीर्याने घेतात हे बघावं लागेल. मीडिया ट्रायल ही फक्त कुणाच्या समर्थनाने थांबत नाही. विरोधक आणि प्रसारमाध्यमांमध्ये त्यांच्या विरोधातील आरोपांचा सतत प्रचार करत राहिले तर त्यांना एकतर क्लीन चिट मिळाल्याशिवाय किंवा दोषी ठरवून राजीनामा घेतल्याशिवाय हा वाद थांबणार नाही. जर dhananjay mundeंना पक्षाकडून आणि त्यांच्या समाजाकडून पाठिंबा मिळत राहिला तर त्यांची प्रतिमा काही प्रमाणात सावरू शकते. जर न्यायालयाने त्यांना कोणतीही मोठी शिक्षा दिली नाही किंवा चौकशीतील निकाल त्यांच्या बाजूने गेला तर ते या संकटातून बाहेर पडू शकतात. पण या उलट विरोधकांनी हा मुद्दा अधिक भडकवला आणि नवीन पुरावे आणले तर dhananjay mundeंच्या अडचणी वाढू शकतात. पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाकडून त्यांना ठोस समर्थन मिळत नसेल तर त्यांची राजकीय स्थिती कमकुवत होऊ शकते. जर तपास यंत्रणांनी त्यांच्यावर कठोर कारवाई केली तर ते अधिक अडचणीत येऊ शकतात. यामुळेच mahant namdev maharaj shastri यांच्या वक्तव्यामुळे dhananjay mundeंना काहीसा दिलासा मिळालाय. विशेषतः त्यांच्या समर्थकांमध्ये त्यांना सपोर्ट केला जाईल, पण यामुळे त्यांनी मीडिया ट्रायलमधून पूर्णपणे सुटका मिळेल असे समजणे कठीण आहे. विरोधकांनी हा मुद्दा सोडला नाही तर ते अधिक अडचणीत येण्याची शक्यता आहे. त्यामुळे dhananjay mundeंना या प्रकरणातून बाहेर पडण्यासाठी न्यायालयीन आणि राजकीय दोन्ही पातळीवर लढा द्यावा लागेल. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? dhananjay munde यांना भगवानगडावरील महंतांचा सपोर्ट मिळाल्याने त्यांच्या अडचणी कमी होतील का, की नंतर त्यांच्या अडचणी वाढतच जातील? याबद्दलचे तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास PrimeSamwad यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रजा घेतो, धन्यवाद.